खूपच वाईट परिस्थिती आमची काल, की मोठा काळ येऊन गेला आमच्यावरती. अचानक पाणी सोडल्यामुळे आमची खूप धानगड झाली, सामानाचं खूप नुकसान झालं, आमच्या संसार आमचा पाण्यामध्ये गेला, एवढा उभा केलेला सगळं हे केलेला.
कारण का मी तर झोपलेलीच होती आणि मला उठवायला लागा, आई आई पाणी आलं, भरभर बघस तर पाणी घर भरलं पाण्याने. आणि मला काहीच सुधरेनाच. माझं सगळं पैसे होते डब्यात ठेवलेले, गळ्यातलं होतं, कानातलं होतं, ते डब्यात ठेवलेलं होतं. तर आता कुठं काढत बसणार ना, एवढं सुचलं तर पाहिजे ना. काही काढलं नाही आम्ही, तसंच फक्त अंगावरनं कपड्याशी बाहेर पडले. सगळं माझे मिक्सर, TV बीव्ही सगळंच गेलं.
निसर्ग ज्यावेळेस कोपतो त्यावेळेस माणसांचं जीवन जे आहे ते विस्कळीत होऊन जातं, माणसाचं जगणं मुश्किल होऊन जातं आणि अशीच काही परिस्थिती पुण्यातील पुलाचीवाडी परिसरामध्ये झालेली आहे. काल पुण्यामध्ये मुसळधार पाऊस आणि त्याचसोबत मुठा नदीमध्ये सोडलेला पाण्याचा जास्तीचा विसर्ग यामुळे पुण्यातील पुलाचीवाडी परिसराच्या शेजारी जे घरे आहेत ती त्यांचं जनजीवन जे आहे ते विस्कळीत झालेलं आहे, त्यांचा संसार उद्ध्वस्त झालेला आहे. अगदी घरातील दुसऱ्या मजल्यापर्यंत देखील त्यांचं पाणी गेलेलं आहे आणि त्यांचा संसार जो आहे तो उद्ध्वस्त झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे. घरातील अगदी इलेक्ट्रिक वस्तू असतील तसेच जगण्याचं साधन जे आहे ते त्यांचं सर्वच विस्कळीत झाल्याचं पाहायला मिळालं आहे. तेथील राहणारे जे नागरिक आहेत त्यांच्या आपण समस्या जाणून घेणार आहोत. ताई, काय सांगाल, नेमकी काय परिस्थिती होती काल?
कालची परिस्थिती म्हणजे आमचं एकदम म्हणजे खूपच वाईट परिस्थिती आमची काल, की मोठा काळ येऊन गेला आमच्यावरती. अचानक पाणी सोडल्यामुळे आमची खूप धानगड झाली, सामानाचं खूप नुकसान झालं आमच्या, खूप नुकसान झालं आमच्या, म्हणजे फ्रीज, TV, अन्नधान्य, दागदागिने, पैसे वगैरे सगळं, कपडे लत्ता वगैरे सगळे आमचं ह्याच्यामध्ये गेलं. अख्खा संसार आमचा पाण्यामध्ये गेला, एवढा उभा केलेला सगळं हे केलेला. अचानक सोडल्यामुळे आमचं एवढं झालं. त्यांनी जर आम्हाला खबर दिली असती अगोदर किंवा पोलिसांनी जरी वारंवार येऊन सांगितलं असतं की तुम्ही तयारी करा, एवढं एवढं पाणी सोडलेलं आहे, तुम्ही सगळ्यांनी तुमचं सामान आवरायला घ्या, तर आम्ही काही केलं असतं. पण यांनी काही कुठली सूचना दिली नाही. कोणी म्हणजे जिथनं पाणी सोडतात त्यांनी पण काही कल्पना दिली नाही, पोलिसांनी नाही. आणि मध्यरात्री एक एक दीड दीड दोन दोन वाजता पाणी सोडतात, हे चुकीचं आहे. बरं ठीक आहे.
साधारण किती वाजता पाणी घरात आलं आणि कशा पद्धतीने तुम्ही
मला 1 वाजता उठवलं मला ह्यांनी, मी झोपलेले होते, मला तर माहिती पण नाही,
1 वाजता पाणी यायला सुरुवात झाली रात्रीची. तर आम्ही पटकन फक्त हे म्हणजे उठलो त्यासाठी. मला वाटलंच नाही, फक्त आमच्या ग्रुपवर एवढा मेसेज आला होता की 11,000 पाणी सोडलेलं आहे म्हणून. तर त्या अंदाजाने आम्हाला आता अंदाज आहे की किती हजाराला घरात पाणी येतं म्हणून. 11,000 म्हटल्यावरती म्हणजे इथपर्यंतच पाणी येणार, रोडलाच पाणी येणार, इथपर्यंत येणार नाही. त्यामुळे आम्ही निवांत बसलो. ते झालं, लाईटी बंद केल्या. त्यानंतर इथली मुलं या ज्या हातगाड्या आहेत ते उचला हे करायला गेली, ती 3 मुलं जागीच शॉक बसून गेली. त्यामुळे आम्हाला पण काय सुचत नाही. जी आमच्या शेजारी असलेली मुलं आम्ही तिकडे पळालो. आज वेळ अशा वेळ परिस्थिती आम्हाला तिकडे जाणं भागच आहे. म्हणजे माणसाला सामाना वस्तूपेक्षा माणसं महत्त्वाची आहेत. तिकडे गेलो म्हणजे तिकडे असल्यामुळं पाणी पण भराभरा वाढत गेलं, मग त्यामुळे आम्हाला काहीच करता आलं नाही. रात्रभर आम्ही खूप भयानक रात्र गेली आमची.
नक्कीच त्या दिवसाची रात्र जी आहे ती हळहळ व्यक्त करणारी होती.
गेलं माझं तर, कारण का मी तर झोपलेलीच होती आणि मला उठवायला लागा, आई आई पाणी आलं. आणि गाड्या होत्या आमच्या इथं खाली, ते गाड्या दोन्ही नातवाच्या माझ्या मुलाची गाडी रेड होत्या. म्हणजे आणि म्हणजे अगं पाणी म्हणून बघितलं पाणी तर भरभरलं, बघस तर पाणी घर भरलं पाण्याने. आणि मला काहीच सुधरेनाच म्हणतात, पण इथं असं घडलं घडलं नाही. तर सगळा संसार म्हणजे सगळं.
अख्खा संसार तुमचा उद्ध्वस्त झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मात्र शासनाकडून काय तुम्हाला मदत देण्यात आलेली आणि काय अपेक्षा आहे?
हां. आता आता आमचे पैसे होते माझे, मी कामावर पैसे आणले होते घरात खर्चाला काय नव्हतं.
काय काम करतात?
मी स्वयंपाकाचं काम करते, घरगुती काम करते. आणि माझं सगळं पैसे होते डब्यात ठेवलेले, गळ्यातलं होतं, कानातलं होतं, ते डब्यात ठेवलेलं होतं. तर आता कुठं काढत बसणार ना, एवढं सुचलं तर पाहिजे ना. काही काढलं नाही आम्ही, तसंच फक्त अंगावरनं कपड्याशी बाहेर पडले. सगळं माझे मिक्सर, TV बीव्ही सगळंच गेलं.
आपण पाहिलं की स्वतःचा जीव वाचवण्याकरिता जे आहे ते नागरिक घराच्या बाहेर पडले आणि त्यांचं मोठ्या प्रमाणात आर्थिक आणि सांसारिक त्यांचा संसार जो आहे तो उद्ध्वस्त झाल्याचा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळालेला आहे. Snehal Nimgire, mahatalks news, Pune.